ते सुरू करण्याचा आपण निर्णय घेतला आहे.
हां, मिळाली.
कदाचित हे जाहीर झाल्यानंतर कोणीतरी असं म्हणू शकेल की निवडणुका आल्या आहेत म्हणून हे निर्णय घेतलेले आहेत, पण अशा सगळ्या वर्क ऑर्डर आचारसंहितेच्या अगोदर आम्ही देणार आहोत.
ओके, आत्ता सुरू झालं आहे.
आज पत्रकार परिषद असल्यामुळं माझी जी अनेक वर्षाची मनापासूनची इच्छा होती ते सिंधुदुर्गामध्ये मी केलं, ते म्हणजे आपल्या सगळ्या पत्रकारांसाठी एक पत्रकार भवन असावं अशी मी अनेक वर्ष प्रयत्न करत होतो, अनेक मंडळींशी चर्चा करत होतो. उद्योग विभाग माझ्याकडे असल्यामुळं MIDCचा अध्यक्ष मी आहे. तर परवा झालेल्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये रत्नागिरीच्या शासकीय पत्रकार भवनासाठी 3 गुंठे जमीन आम्ही नाममात्र दरानं द्यायचा निर्णय घेतलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना. आणि आजच्या बैठकीमध्ये हे पत्रकार भवन बांधण्यासाठी पहिल्या टप्प्याचे 1 कोटी रुपये आम्ही मंजूर केलेले आहेत. त्याचा प्लान देखील येत्या 7-8 दिवसामध्ये तयार होईल आणि आमचं टार्गेट 15 ते 20 तारखेच्या आत या कामाला सुरुवात करावी असं आमचं टार्गेट आहे. मी शासकीय पत्रकार भवन याचा उल्लेख एवढ्यासाठीच केला कारण आपल्या पत्रकारांच्या ज्या संघटना आहेत त्या संघटना अनेक असल्यामुळं कुठं वादामध्ये मला पडायचं नाही आणि म्हणून शासकीय पत्रकार भवन हे सगळ्याच पत्रकारांसाठी खुलं व्हावं यासाठी हा आज आम्ही निर्णय घेतलेला आहे. दुसरा एक निर्णय घेतला आहे की आपल्याकडे एक स्वातंत्र्यवीर वीर सावरकर नाट्यगृह आहे, त्याची कपॅसिटी 959 सीटची आहे, पण रत्नागिरी शहर वाढतंय आणि विशेषतः आज मी पॉलिटेक्निकच्या कॅम्पसमध्ये जाऊन आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आत्ताच इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांची संख्या ही 850 झालेली आहे, पॉलिटेक्निकची संख्या ही जवळजवळ 1500 आहे, मेडिकल कॉलेजची विद्यार्थ्यांची संख्या ही 500पर्यंत जाणार आहे. डी फार्म असेल, बी फार्म असेल, एम फार्म असेल, या मुलांची संख्या देखील 500पर्यंत जाणार आहे. लॉ कॉलेज आपल्याकडे मंजूर झाले, त्याची संख्या देखील 500पर्यंत जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी घोषणा शासनाने केली आणि ज्याची अंमलबजावणी काल अर्थमंत्र्यांनी करण्याचा निर्णय घेतला ते म्हणजे सागरी विद्यापीठ, त्याला देखील शेकडो विद्यार्थी सागरी विद्यापीठ जे होतं आहे त्याच्यामधली देखील मुलं आहेत. आता माझ्याबरोबर कोका कोलाची मॅनेजमेंट देखील माझ्यासोबत आहे. कोका कोला स्वतःचं ट्रेनिंग सेंटर सुरू करत आहे आणि परवाच्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये टाटाबरोबर आम्ही एक ट्रेनिंग सेंटर सुरू करतो आहे. अशी हजारो मुलं ही रत्नागिरीमध्ये शिकतील, ट्रेनिंग घेतील, परंतु त्यांच्यासाठी कुठं ऑडिटोरियम नाही आहे, तर ते पॉलिटेक्निकच्या कॅम्पसमध्ये बांधण्याचा निर्णय 10 कोटी रुपये खर्च करून आज आम्ही बैठकीमध्ये घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात देखील या महिन्याभरात आम्ही कामाची करणार आहोत. 650 ते 700.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की खैराची लागवड ही फार मोठ्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये होते आणि आज मी ज्यावेळी आढावा घेतला वन खात्याकडनं, ते माझ्या असं लक्षात आलं की खैर या झाडाची, खैर ना, खैराची झाडं आपण जर मोफत शेतकऱ्यांना दिली आणि त्याची लागवड जर जिल्ह्यामध्ये झाली तर रोजगाराचं एक साधन फार मोठं निर्माण होऊ शकतं.
होय काय?
म्हणून 2 कोटी रुपये हे या योजनेचा उपयोग करून घेण्यासाठी आम्ही ठेवलेले आहेत. सध्या 1 लाख खैराची झाडं आपल्याकडे तयार आहेत. त्याचं वाटप येत्या 8 ते 10 दिवसामध्ये सुरू होईल. पुढचे 8 दिवस हे शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी आपण जाहीर केलेले आहेत. त्याच्यातनं जी नोंदणी होईल त्यांना वैयक्तिक ही रोपं शासनाकडनं वाटली जातील, मोफत आहे. ज्यावेळी ITIसाठी DPCमध्ये हेड निर्माण झाला आहे आणि त्याच्यासाठी 2 कोटी रुपये आपल्याला आलेले आहेत, तर ITIचं अपग्रेडेशन करण्यासाठी 2 कोटी रुपये द्यायचा निर्णय आजच्या बैठकीत झाला आहे. जिल्हा माहिती अधिकारी आमचे जे आहेत सातपुते, त्यांना गतिमान करण्यासाठी गतिमान कार्यक्रमातनं त्यांना गाडी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यानंतर गोमाता संरक्षणासाठी जे काय आंदोलन झालेलं होतं, ज्या काही रास्ता रोकोच्या काही गोष्टी झालेल्या होत्या, त्याच्यावर कायमस्वरूपी मार्ग काढणं गरजेचं आहे. म्हणून एक गोमातांसाठी ॲम्ब्युलन्स द्यायचा देखील निर्णय आज आम्ही बैठकीमध्ये घेतलेला आहे. इको टुरिझमसाठी यावेळी पैसे आलेले आहेत. आरेवारेमध्ये वन खात्याची जी 96 एकर जागा आहे, बरोबर ना, त्या 96 एकर जागेमध्ये पार्टली इको टुरिझमसाठी 2 कोटी रुपये द्यायचा आम्ही आज निर्णय घेतला. गड संवर्धनासाठी यावर्षी 4 कोटी 55 लाख रुपये आलेले आहेत. तर रत्नदुर्ग किल्ला संवर्धन आणि जयगड किल्ला संवर्धन याच्यासाठी 2 आणि 2 4 कोटी रुपये खर्च करण्याचा आपण निर्णय घेतला. जिल्ह्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी चर्चा करून नदीतील गाळ उपसण्याचा मोठा कार्यक्रम यावर्षी आपण हातामध्ये घेतोय आणि प्रत्येक लोकप्रतिनिधीकडनं नावं घेऊन 50 लाख रुपये डिझेलला देऊन नाम फाउंडेशन मार्फत हा गाळ काढण्याचा मोठा कार्यक्रम पाऊस संपल्यानंतर आपण जिल्ह्यामध्ये सुरू करतो. आता नाम फाउंडेशनचे सर्वेसर्वा जे नाना पाटेकर आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. येत्या 4 ते 5 दिवसात येऊन ते पूर्ण जिल्ह्याच्या ह्या नद्यांची पाहणी करतील आणि पाऊस संपल्यावर हा गाळ काढण्याला सुरुवात होईल. आज एक अतिशय अजून एक मुलींसाठी जो आम्ही निर्णय घेतला आहे तो म्हणजे माध्यमिक शाळा ज्या आहेत या माध्यमिक शाळांमध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून फुलराणी कक्ष तयार करायचा हा एक महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आपण करतोय.
कारण एक 8-15 दिवसापूर्वी ज्यावेळी शिक्षण विभागाची मी बैठक घेतली होती त्यावेळी असं एक विदारक चित्र आपलंच नाही ग्रामीण भागातलं असं पुढं आलं होतं की मुली ज्यावेळी 7वी 8वी 9वीच्या वर्गामध्ये असतात आणि ज्यावेळी 4 ते 5 दिवसाची त्यांना अडचण निर्माण होते त्यावेळी या मुलींची शाळेत येणारी जी संख्या आहे ही डायरेक्ट 75% घटते. आणि जर 100 मुली असतील तर 25 मुली येणं, 30 मुली येणं, कारण ग्रामीण भागातल्या या मुली आहेत. आणि म्हणून हा कक्ष प्रत्येक कक्षाला 4 लाख रुपये आपण देतोय आणि जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये किमान हे 5 कक्ष पायलट म्हणून उभारण्याचा आपण निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी देखील आपण तरतूद केलेली आहे.
शाळेच्या ठिकाणी शाळेत उभारणार.
स्मार्ट पोलीस स्टेशन ही आपण योजना राबवली, तीच योजना आपण रत्नागिरीमध्ये राबवतोय आणि जिल्ह्यातल्या काही पोलीस स्टेशनला 3 कोटी रुपये आज आपण मंजूर करून दिलेले आहेत. संगमेश्वर, कळंबणी, कामथे या ग्रामीण रुग्णालयांना देखील 50-50 लाख रुपये अपग्रेडेशनसाठी, म्हणजे जिल्ह्यातल्या सगळ्याच ग्रामीण रुग्णालयांच्या अपग्रेडेशनसाठी 50-50 लाख रुपये दिलेले आहेत. मी आपल्याला आठवत असेल की रत्नागिरी क्लबची, रत्नागिरी ऑफिसर्स आणि रत्नागिरी क्लब असा क्लब करण्याची एक घोषणा केलेली होती, तर त्याचं नाव आता रत्नागिरी क्लब करण्यात आलेलं आहे. रत्नागिरी रत्नागिरी रत्नागिरीचा क्लब आणि त्याची नोंदणी ही 15 ऑगस्टपासून सुरू होते. त्याच्या बांधकामाला देखील या 15 ते 20 दिवसात आपण सुरुवात करणार आहोत.
त्याच्यात पत्रकारांना मेंबरशिप आहे?
सगळ्यांना पैसे भरून
किती साधारण असेल?
ते आता ठरवतील. रत्नागिरी शहराच्या निमित्तानं MIDCनं परवा निर्णय घेतला. ज्या ठिकाणी MIDC जास्त येतात किंवा ज्या ठिकाणी MIDCच्या मोठ्या जागा आहेत ती सिटी आम्ही स्मार्ट सिटी म्हणून डेव्हलप करतो. जशी तळोजा सिटी केली, 750 एकर जागा ही स्टरलाईटच्या आपल्या ताब्यामध्ये आल्यामुळं आज कोकणपट्ट्यातली सगळ्यात मोठी MIDC Ratnagiri MIDC आहे आणि रत्नागिरी MIDC ही रत्नागिरी शहराला लागून असल्यामुळं स्मार्ट सिटीसाठी 200 कोटी रुपये देण्याचा निर्णय परवाच्या बोर्डाच्या मीटिंगमध्ये आपण घेतला आहे. अनेक वर्ष घनकचऱ्याचा प्रकल्प रत्नागिरीचा जो प्रलंबित होता, ज्याला विरोध होता, त्याची जागा मिळालेली आहे. DPR त्याचा तयार होतोय. या आचारसंहितेच्या अगोदर ते काम देखील घनकचऱ्याच्या प्रकल्पाचं सुरू होईल. आज महसूल दिन आहे आणि महसूल दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो पहिला लॉट होता ऑनलाईन झालेला, त्या 49,968 लाभार्थींच्या फाईलवर मी सही केली आणि त्यांच्या 13.5 कोटीला ही मंजुरी दिलेली आहे. आपलं टार्गेट हे 2,70,000चं आहे, त्यातला हा पहिला टप्पा आहे. असे 4 ते 5 टप्पे असतील आणि रक्षाबंधनच्या अगोदर 2 दिवस 2,70,000 महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे 3,000 रुपये जमा होतील.
महत्त्वाची गोष्ट, आपण 103 लोकांना जी मुख्यमंत्री युवा कार्यशाळा योजना आहे त्याच्यातनं प्रति महिना 10,000 रुपये सलग 6 महिने असा रोजगार निर्माण करून दिलेला आहे. 3,000चं रत्नागिरी जिल्ह्यातलं टार्गेट आहे. येत्या 15 दिवसामध्ये 50% टार्गेटपर्यंत आपण पोहोचू आणि पुढच्या सप्टेंबर 15पर्यंत 3,000 मुलांना या रत्नागिरी जिल्ह्याच्या या योजनेतनं लाभ मिळेल. संगमेश्वर, लांजा आणि राजापूर या 153 ठिकाणी 22.95 कोटी रुपये खर्च करून आपण तलाठी ऑफिस बांधतोय. त्याच्यात रत्नागिरी 65, संगमेश्वर 12, लांजा 13 आणि राजापूर 63. तसं सर्कल ऑफिस जे आहे ते रत्नागिरीला 11, संगमेश्वरला 4, लांजाला 5 आणि राजापूरला 10 अशी 30 सर्कल ऑफिस आपण करतोय. या परवाच्या बजेटमध्ये 26 कोटी 45 लाख रुपये आपल्याला मंजूर झालेले आहेत आणि हा महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आहे.